नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मटणाचा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण. तर त्यासाठी 1 किलो मटण मी आपल्याला हवे तसे त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मीठ, 1 छोटा चमचा हळद आणि अगदी थोडासा हिंग घालते आहे. आणि आता हे सर्व हाताने छान मटणाला चोळून लावून ठेवायचं आहे असंच आपल्याला हे. आता मी पूर्ण मटण हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट यामध्ये असं पूर्ण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे आता असं साधारण अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपलं मटण छान मॅरिनेट झालेलं आहे. आणि आता आपण मटण शिजायला टाकूया. त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे गरम करून आणि त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तेजपत्ता आणि खडे मसाले. याच्यामध्ये मी थोडा दालचिनीचा तुकडा, एक 4 ते 5 लवंग, 4 ते 5 काळी मिरी आणि चक्री फुलाचे 2 त्याच्या पाकळ्या असतात त्या घेतलेल्या आहेत. आणि हे आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर पाव चमचा जिरं आणि एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा. आणि आता हे सर्व कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा आपला थोडा मऊ झाला की मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मॅरिनेट करून ठेवलेलं मटण. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर छान परतून घ्यायचं हे असंच तेलामध्ये.
मटण आपलं छान परतून झालं की मग गॅस थोडा मीडियम ठेवायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला झाकणावरती थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण अर्धा तांब्या पाणी मी झाकणावरती घातलेलं आहे. मटणामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, कारण आपलं हे झाकणावरचं पाणी जोपर्यंत गरम होतं आहे तोपर्यंत आतमध्ये मटणालासुद्धा छान अंगचं पाणी सुटेल आणि छान त्या पाण्यामध्ये मटण आपलं शिजलं जाईल. आता हे आपलं झाकणावरचं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं हलवून घेऊन आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा झाकणावरती पाणी घालून घ्यायचं आहे. आपण झाकणावरती ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे, हे पुन्हा याच्यामध्ये ॲड करूया, कारण मटण शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे अजून. तुम्ही बाजूला भांड्यामध्ये पाणी गरम करून घातलं तरीही चालेल, पण पाणी घालताना गरम करूनच घाला. आता आपण तो मटण आपलं शिजते तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सुकं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे पाव वाटी. 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. आल्याचा तुकडा 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे बारीक काप करून आणि एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे एक मूठभर. गरम मसाल्यामध्ये मी हे घेतलेलं एक मोठा वेलदोडा, 2 छोटी इलायची, बडीशेप अर्धा चमचा, धने घेतलेले आहेत एक 2 मोठे चमचे, जिरे 2 चमचे, 4 ते 5 मोठे चमचे पांढरे तीळ, चक्री फूल अर्ध घेतलेलं आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत थोडे, काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहेत प्रत्येकी 7-8 आणि दगडफूल. आता हे सर्व तव्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच तव्यामध्ये खूप ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, याच्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे, म्हणजे खोबरं आपलं छान भाजलं जाईल. छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
खोबरं भाजत आल्यावरती याच्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा घातलेलं आहे मी. एक फक्त मिनिटभर परतून घ्यायचं सुकं खोबरं, त्याला फार भाजण्याची आवश्यकता नाही. ते भाजलेलं आहे, काढून घेते मी. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा जो उभे काप करून घेतलेला आहे तो सुद्धा भाजून घ्यायचा. कांद्यामध्ये सुद्धा आपल्याला एक अर्धा चमचा तेल घालून छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजत आला की याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि हे फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचे. कांदा आपला छान भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया. मसाले आपले आता भाजून झालेले आहेत, थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पहिल्यांदा हा जो खडा मसाला आहे, गरम मसाला, तो मी बारीक करून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला गरम मसाला घालून त्याची पावडर करून घ्यायची छान. सगळं जर आपण एकत्र घातलं तर काही वेळेला तीळ वगैरे बारीक होत नाही चांगले, त्यामुळे ह्याची पहिल्यांदा पावडर करून घ्यायची आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीर घालून याची छान पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे, छान बारीक वाटून घेतलेला आहे. आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे छान. आता याच्यातला हा अळणी सार आणि शिजलेलं मटण वेगळं वेगळं करून घेणार आहोत आपण. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी हे मटणाचा हा अळणी रस्सा तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि अळणी मटणसुद्धा, कारण लहान मुलं तिखट खात नाहीत, तर हा रस्सा आणि हळद मिठामध्ये शिजलेलं मटणही खूप छान लागतं.
तर आता रस्सा बनवण्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. ज्या पातेल्यामध्ये मटण शिजवून घेतलेलं आहे तेच पातेलं घेतलेलं आहे. याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये एक चिमूटभर जिरं टाकलेलं आहे. जिरं आपलं छान फुलल्याच्या नंतर मी हे 3 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक कापून. त्याच्यातला मी थोडासा फक्त रश्श्यासाठी वापरणार आहे आणि बाकीचा सुक्यासाठी वापरणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडा कांदा घातलेला आहे. आपला कांदा थोडासा मऊ झाला की मग याच्यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घालू शकता. तिखट असं तेलामध्ये भाजलं गेलं की आपल्या रश्श्याला छान असा कट येतो. एक मिनिटभर हे लाल तिखट तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला आहे मसाला तो एक 2 ते 2.5 पळी घालायचा. जर तुम्हाला रस्सा दाटसर आवडत असेल तर मसाल्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आणि हा मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये अगदी छान भाजला गेला पाहिजे मसाला. आता याच्यावरती एक झाकण ठेवून गॅस थोडा स्लो करायचा आणि एक मिनिटभर याला छान तेलामध्ये भाजू द्यायचं, म्हणजे मसाल्याला आपल्या छान तेल सुटतं. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे आणि मसाला अगदी मस्त भाजला गेलेला आहे तेलामध्ये. हे बघा मसाल्याला कसं तेल सुटलं आहे आपल्या. आणि आता याच्यामध्ये आपण जे बाजूला काढून घेतलेला आहे आळणी रस्सा, मटण शिजलेलं पाणी, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि जर तुम्हाला रस्सा थोडा जास्त हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण पाणी गरम करूनच ॲड करा. जर थंड पाणी याच्यामध्ये घातलं तर रश्श्याची चव पूर्णपणे बिघडते. तर मी अजून थोडं गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. जर रस्सा थोडा पातळ आहे असं वाटलं तर थोडासा मसाला तुम्ही पुन्हा याच्यामध्ये घालू शकता, पण आमच्याकडे पातळ असा रस्सा आवडतो त्याच्यामुळे मी हा पातळच केलेला आहे, मसाला थोडा कमी वापरलेला आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण मटण शिजताना याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच मीठ टाकायचं. वरून मी याच्यामध्ये थोडासा मटण मसाला घातलेला आहे. मटण मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, कारण मसाला आपण जो बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये सर्व मसाले आपण घातलेले आहेत, त्याच्यामुळे नाही घातला तरी काही फरक पडत नाही. तर आपला रस्सा छान उकळतोय तोपर्यंत आपण सुक्याला फोडणी देऊया. त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे गरम करून आणि याच्यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये मी घालणार आहे एक चिमूटभर जिरे. जिरं आपलं छान फुललं की याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. मी 3 मोठ्या साईजचे कांदे कापून घेतले होते, त्याच्यामधले एक कांदा रश्श्यासाठी वापरला आणि 2 कांदे आता सुक्यासाठी वापरणार आहे. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे लाल तिखट घालून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तिखट छान तेलामध्ये परतून घ्यायचं 1 मिनिटभर. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि एक अर्धा चमचा मीठ. हळद मीठ आपण मटण शिजायला घालतेवेळी घातलेले आहे, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये जेवढा मसाला वापरणार आहात त्याप्रमाणे मसाल्याला जेवढं लागेल त्या अंदाजाने मीठ घालायचं, कारण मटणाला आपल्या छान मीठ लागलेलंच असतं शिजताना, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घाला. आता याच्यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला आहे तो मसाला घातलेला आहे, मी घातलेला आहे एक 4 चमचे. आणि हा मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत छान भाजायचा तेलामध्ये. 1 मिनिटभर असा हलवत भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जो रस्सा बनवलेला आहे, उकळायला ठेवलेला आहे, त्याच्यामधल्या 2 पळ्या रस्सा या मसाल्यामध्ये टाकायचा आणि छान मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून गॅस थोडा स्लो करायचा आणि छान याला तेल सुटू द्यायचं.
एक मिनिटभरानंतर आपला मसाला अगदी मस्त तेलामध्ये भाजला जातो. मसाल्याला कडेने तेलही सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत शिजलेलं मटण. आता हे हलवून घेऊया आपण. मसाल्यामध्ये असं हलवून छान मिक्स करून घ्यायचं. आणि पुन्हा याच्यामध्ये जो रस्सा आपण बनवलेला आहे त्याच्यातला एक 2 चमचा, 2 पळ्या किंवा 2 चमचे रस्सा याच्यामध्ये घालायचा आणि गॅस थोडा स्लो ते मीडियमवरती ठेवून झाकण ठेवायचं याच्यावरती आणि याला एक 5 मिनटं छान मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं. 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त मटण आपलं मसाल्यामध्ये शिजलेलं आहे. ही ग्रेव्ही जी तुम्हाला दिसते ती मटण थोडंसं थंड झालं की छान आपलं दाटसर होतं, त्यामुळे मी हे असंच ठेवणार आहे. तुम्हाला जर एकदम सुक्कं मटण हवं असेल तर अजून थोडं हे पाणी आटेपर्यंत एक 2 मिनटं तुम्ही गॅसवरती असंच ठेवा त्याला. पण हे आता सुकं मटण आपलं जवळजवळ तयार झालेलं आहे. आता याच्यावरती मी घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून याला असंच ठेवून द्यायचं एक 10 मिनटं, म्हणजे कोथिंबीरीचा वास आपल्या मटणाला छान लागला जातो. हे बघा आपला रस्सासुद्धा इकडे छान उकळला आहे. रस्सा उकळायला ठेवल्याच्या नंतर फक्त त्याच्याकडे लक्ष देत राहायचं मध्ये मध्ये, नाहीतर कधी कधी गॅस तुम्ही अगदी फास्ट ठेवला असेल तर रस्सा उतू जातो.
आता हा जो वरती तुम्हाला फेस दिसतोय हा मसाल्याचाच आहे. हा असा पळीने घेऊन त्याच्या उकळीमध्ये टाकत टाकत छान हा मसाला, हा जो फेस आहे तो पूर्ण गायब होईपर्यंत उकळी येऊ द्यायची आहे छान आपल्या रश्श्याला. हे बघा, फेस हा पूर्ण गायब झालेला आहे आपल्या रश्श्यामधला, छान उकळला गेलेला आहे मसाला आपला, छान रश्श्याला लागलेला आहे आणि मसालाही छान शिजलेला आहे. तर गॅस बंद करून घेतलं आहे. हे बघा किती छान कट आलेला आहे आपल्या रश्श्याला, अगदी झणझणीत असा मस्त लाल रस्सा आपला अगदी लाल भडक दिसतोय तांबडा रस्सा. तर रस्सा आपला तयार झालेला आहे. याच्यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि झाकण ठेवून यालाही अगदी 5 ते 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं गॅस बंद करून, म्हणजे कोथिंबीरीचा वास लागला जाईल आपला रश्श्यालाही. चला आता आपण ताट वाढून घेऊया. हा अगदी झणझणीत आणि मसालेदार असा तांबडा रस्सा आणि झणझणीत सुकं मटण आपलं तयार आहे. मटणही आपलं छान शिजलेलं आहे. मटण शिजलं आहे की नाही अगदी परफेक्ट कसं ओळखायचं, तर त्याचा एक हाडाचा पीस घ्यायचा आणि तो पाण्याखाली थोडा वेळ धरायचा, म्हणजे गरम असतो ना तर तो भाजू शकतो हाताला. थोडासा थंड झाला की त्याच्या हाडावरची स्किन अशी पूर्णपणे निघते का बघायचं. जर हाड आणि स्किन अशी पूर्ण वेगळी झाली तर मटण आपलं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे असं समजायचं. तर हा आपला झणझणीत तांबडा रस्सा, सुक्कं मटण आणि याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, भात, कांदा आणि लिंबू असं मस्तपैकी बेत तयार आहे. तर हा माझ्या पद्धतीनं बनवलेला तांबडा रस्सा सुक्कं मटण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.